साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ भैया, शहीद सोमनाथ भैया, लोकनेते विजय वाकोडे बाबा, संतोष भैया देशमुख, बीड परभणीला न्याय, बीड परभणीला न्याय. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही.
तुम्ही बोला.
मी विश्वजित भैया वाघमारे यांना विनंती करतो की सर्व गावकरी मंडळीचा आभार माना.
नाही नाही नाही, बोलू द्या थोडंसं, थोडक्यात सर बोला.
नैताळेमधील सर्व भीमसैनिकांचे, राजवाड्यातल्या सर्व उपासक उपासिका, आंबेडकरी चळवळीतील सर्व संविधानप्रेमी जनतेचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हाला या प्रवासाच्या दरम्यान निफाडकडे जात असताना आपण मध्यांतराचं भोजन तुम्ही आम्हाला सगळ्यांना दिलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि ज्या ज्या महिलांनी, उपासकांनी आपल्या घरचा सुद्धा डबा आणून आम्हाला दिला, त्या सगळ्या महिलांचं, उपासकांचं आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्याला विनंती करतो की आम्ही जो प्रवास 20 दिवसाला सुरू केला आहे आणि आता आम्हाला आणखीन 10 दिवस आणखीन चालायचं आहे, पण कमीत कमी तुम्ही आजच्या आमच्या निफाडच्या मुक्कामाच्या जागेपर्यंत आपल्या सगळ्या गावातील महिलांनी, भीमसैनिकांनी, सगळ्यांनी आमच्या सोबत चालावं अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि आपण सगळेजण बाकी सगळं उरलेलं मी सभेच्या तिथं बोलतो आपण.
नाही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे बोल मेरे भाई ना,
हाय हाय.
हा
बोल मेरे भाई ना, अरे और जोर से, और जोर से, डरते काय को? ये भड़वे राज पे, ये भड़वे राज पे, ये गांडू राज पे, ये गांडू राज पे, और जोर से, ये संविधान लेके, ये तिरंगा लेके, ये नीला लेके, ये गांडू राज पे, अमित शाह पे, और जोर से, और जोर से, तुम डरते काय को? और बोल मेरे भाइयों, और जोर से, ये भड़वे राज पे, ये तलवार लेके, ये बंदूक लेके, और जोर से, और जोर से, ये कलम लेके, ये जातिवादी पे, और जोर से.
हा सर तुम्ही.
सर्व नैताळा येथील गावकऱ्यांचे मी आभार मानते. आम्हाला चालण्यासाठी तुम्ही ऊर्जा दिली. आम्ही तुमच्या या भोजनदान घेऊन आम्ही पुढचा प्रवास करतो ना, आणि आमच्या शरीराला तुम्ही ऊर्जा देण्याचं काम करायलेत. सर्व नैताळ्यातील बंधू भगिनींना माझा विनम्र जय भीम.
सर
ताईंनी परभणीवरून प्रवास केला. त्याच्यानंतर सामाजिक बांधिलकी म्हणून आपण जे समाजासाठी केलं त्याच्याबद्दल काही चुकी जर झाली असेल समाजाकडून तर ताईंची मी माफी मागतो. आणि माझं जे काम होतं किंवा समाजाचं जे काम होतं, माझ्याबरोबर पप्पू सचिन खरे, नितीन पवार, किरण खरे हे लोक होते. यांनी जे सहकार्य केलं त्याचा मी खरोखर आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि मी त्यांना मनपूर्वक मनापासून शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी की ताईंनी खरोखर न्याय मागितला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागं सर्व समाज आहे हे मी 100% सांगतो. आणि जर उद्या आम्हाला गालबोट लागलं तर आम्ही चांगल्याला फाडून टाकू, हे सुद्धा मी तुम्हाला मोकळं सांगतो. धन्यवाद. जय भीम.